नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
काँग्रेसच्या भ्रष्ट कारभाराचा वनवास संपवा. प्रभू श्रीरामांनी 14 वर्षाचा वनवास सहन केला. तुम्ही त्यापेक्षाही एक वर्ष जादा वनवास सहन केला आहे. आता बदल घडवायचा आहे, परिवर्तन घडवायचे आहे. यामुळे काँग्रेसच्या भ्रष्ट कारभाराचा हा वनवास आता संपवा, असे सांगून कोल्हापूर महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकवा, असे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात शनिवारी सायंकाळी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ झालेल्या शिवसैनिकांच्या विराट सभेत केले. तत्पूर्वी शहरात शिवसेनेने रोड शो करत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. ही प्रचार सभा आहेच, तशीच ती विजयाचीही सभा आहे, असे सांगत शिंदे म्हणाले, कोल्हापूर ही कुस्ती पंढरी आहे. येथे प्रत्येकजण माती लावून चितपट करायला येतो. विरोधकांना चितपट करण्यासाठी महायुतीचे धुरंधर मैदानात उतरले आहेत. येथे मैत्री केली तर ती 100% जीवाला जीव देणारी, दुश्मनी केली तर ती थेट समोरासमोर. पण काहींनी पाठीमागून वार केले. विकासाच्या शत्रूंवर आता जनता 15 तारखेला सांगून वार करणार आहे. राज्यात असलेली महायुती कोल्हापुरात अवतरली आहे. तिन्ही पक्ष एकत्र आहेत. यामुळे 16 तारखेला विजयाचा गुलाल आपल्याला उधळायचा आहे. कोल्हापूरला सम्राटाची सवय आहे. कोणी साखर सम्राट, कोणी शिक्षण सम्राट आहे, पण महायुतीचे उमेदवार कार्यसम्राट आहेत. महायुतीचे शिलेदार जनतेचे सेवक आहेत. येथे काही जण स्वतःला मालक समजतात आणि तुम्हाला सेवक, पण आमच्यासाठी जनताच मालक आहे. महायुतीचा विकास हाच अजेंडा आहे. राज्याला गती देण्याचे काम आम्ही करत आहोत. त्यातून लाडकी बहीण, लेक लाडकी, एसटीत सवलत अशा कितीतरी योजना आणल्या. लाडकी बहीण योजनेविरोधात काही जण कोर्टात गेले, काहींनी खोडा घातला, पण लाडक्या बहिणींनी खोडा घालणाऱ्यांना कोल्हापुरी चपलाचा जोडा दाखवला. या लाडक्या बहिणींनी विधानसभेत चमत्कार घडवला, आता महापालिकेतही तोच चमत्कार घडवा, असे आवाहन करत कोणी मायकालाल जरी आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, असंही त्यांनी सांगितलं. कोल्हापूरची अस्मिता जपण्यासाठी आम्ही प्राधान्य दिलं आहे, असे सांगत शिंदे म्हणाले, तांबडा पांढरा रस्सा या पलीकडे देखील कोल्हापूर आहे. शैक्षणिक आणि औद्योगिक नगरी म्हणूनही कोल्हापूरची ओळख आहे. सहकारची पंढरी आहे. कला क्रीडाचे केंद्र म्हणून ओळखलं जातं. मात्र काँग्रेसने 15 वर्ष वाया घालवली.
कोल्हापुरातील संस्कृतीच्या खुणा 15 वर्षात लोप पावले आहेत. कोल्हापूरचे हे वैभव पुन्हा मिरवायचं आहे. त्यासाठी या शहराच्या विकासाला नवतेजाची आवश्यकता आहे आणि हे नवतेज फक्त महायुतीच देईल. विकास घडवायचा असेल, परिवर्तन करायचे असेल, बदल घडवायचे असतील तर काम करणाऱ्या महायुतीशिवाय पर्याय नाही. कोल्हापूरच्या विकासाला निधी कमी पडू देणार नाही. पैशाअभावी कोल्हापूरच्या विकासाचे एकही काम आम्ही थांबू देणार नाही. कोल्हापूरला स्मार्ट सिटी बनवण्यासाठी, सर्वांगीण विकासासाठी तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे, ती द्या, असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, उमेदवार उपस्थित होते. 15 वर्ष भ्रष्टाचाराने त्रस्त असलेल्या कोल्हापूरकरांना मी विचारले, कुछ लेते क्यों नहीं? त्यावर ते म्हणाले, हम कसम लेते हैं की सत्ता महायुती को देंगे, असे सांगत काम करणाऱ्यांच्या हातात संधी दिली पाहिजे, असंही शिंदे म्हणाले.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.